महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
सुरगाणा ज्येष्ठ निराधारांना थंडीपासून बचाव व्हावा म्हणून उबदार कपडे वाटप सामाजिक बांधिलकीतून उपक्रम राबविण्यात आला. सुरगाणा जलपरिषद उपक्रमाअंतर्गत सामाजिक कार्यकर्ते विष्णुकांत गीते यांच्या माध्यमातून ग्रामीण खेड्यापाड्यात ज्येष्ठ नागरिक, निराधार, विधवा, वयोवृद्ध असलेल्या किंवा कोणी सांभाळ करत नसलेल्या गरजू व्यक्तींना थंडीचा जोर दिवसेंदिवस वाढत असल्याने तसेच थंडीपासून बचाव व्हावा म्हणून उड ओहळ, घाडगीचा पाडा, भेनशेत, देऊळपाडा, वडपाडा, सागपाडा, खोबडा, दिगर, कहाडोपाडा, वागणपाडा, खिर्डी, उबरणे आदी गावात गीते यांनी जाऊन गरजू व्यक्तींना ब्लँकेट वाटप केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बारह पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रदीप गीते व आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे नागरिकांनी ढोल पावरी वाद्याच्या वाजत गाजत जंगी स्वागत केले. यावेळी मान्यवर जलपरिषद मार्गदर्शन देविदास कांबडी, पाहुचाबारी ग्रामपंचायत उपसरपंच नामदेव पाडवी, पांडुरंग धूम, गोरख महाले, सुभाष दळवी आदी गावातील व परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या आनंदाने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.